हो, हायला आज थोडी जास्त झाली वाटत. आज आहे ना ग्रामपंचायत मध्ये पण गेलो ना. आज आहे ना आराम करतो आराम. घाले सरपंच म्हणतात आपल्याला. हा, साधा सुद्धा सरपंच नाही. गावात आपल्या फोड्यात कोण उभं राहत नाही. सरपंच सरपंच, गाले सरपंच. तर जरा झोपतो. I, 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 I गे. ए, कोण आहे? जा घरी. अरे कोणाला जोर आला, घरी जा म्हणतो ना.
अहो सरपंच, मी शांता.
कोण आहे? शांत?
हा.
थांब थांब, आलो आलो. शांतनं काय काम करते? आलो आलो, एकच मिनिट. हा, I I I. शांत.
येऊ का सरपंच?
ये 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 ये, घरात ये. दरवाजा बंद कर. आलो. बस बस बस.
सरपंच.
हा शांत.
हा.
तू आली?
हा सरपंच.
हा.
तुम्ही आज टाकली का काय?
घाले सरपंच आहे.
हा?
कधी घातल्याशिवाय राहतच नाही.
घातल्याशिवाय राहत नाही.
घशाखाली दारू.
हा.
हा, ये ये, तू तू टेन्शन घेऊ नको, बस.
बर बर.
बस बस. चहा वगैरे घेते का तू चहा?
नाही नाही, मला ना सरपंच चहा नको, पाणी नको, थोडं काम आणलं होतं तुमच्याकडं.
हा. काम?
हा.
हा, शांता, तुझं काम करायसाठी तर मी तयार आहे.
हा का?
हा शांता.
हा.
तुझं काम तर करायला मी तयार आहे. तू फक्त सांग मला काय करायचं, मला सांग.
हा.
हा, काय काम करायचं सांग मला.
अहो घाले सरपंच, मी तिकडे गेले होते ग्रामपंचायत मध्ये.
हा. बर.
ते म्हण आज सरपंचच आले नाही इकडं.
आज मी सुट्टी घेतली.
हा का?
हा.
काय साठी, दारू प्यायसाठी?
नाही नाही हं.
हा.
ते जरा डोकं दुखत होत म्हणून मला आपण सुट्टी घ्यावी.
हा. हा.
हा ना.
सरपंच बाई नाहीये ना घरामध्ये?
सरपंच बाय गेली.
हा.
माहेरी गेली, माहेरी.
हा का?
हा.
त्या सारख्याच माहेरी जात राहत्या.
त्याची बहीण बाळातीन झाली.
हा का?
हा, दोन गाया आणि एक काय कालवड झाली.
कोणाला, बहिणीला?
हा.
दोन गाय आणि एक कारवड?
हा.
अहो काय बोलू राहिले सरपंच तुम्ही, आज लई जास्त टाकली बर का.
उलट झालं का काय?
हा.
गायला गायला.
म्हणजे गाय जनली का?
हा.
अरे बापरे, मग असं म्हणा ना तुम्ही, म्हणा तिची बहीण बाळातीन झाली. मी घाबरले ना, दोन वासरं झाले तुम्ही म्हणा.
हा, झालं सगळं उलट. काय झालं, या आईला डोकं लय दुखायला लागलं, त्याच्यामुळे असं व्हायला लागलं. बरं ते मरू द्या.
बरं असू द्या, असू द्या.
काम काय करायचं तुमचं मला सांगा.
अहो सरपंच, आता माझं काय काम राहणार आहे तवा तुमच्याकडं.
हा. काय काम? काय तुम्ही आहे ना मन मोकळं सांगा मला.
अहो म्हटले, तुम्ही त्या जनीला, मनीला, त्या तारीला, त्यांना सगळ्यांना तुम्ही घरकुल दिलं, त्या राधीला, त्या ठकीला.
हा. बर. दिलं दिलं. दिलं ना तिला पण सगळ्यात पहिलं ठकीला दिलं मी. का दिलं माहितीये का?
हा.
ठकी सगळ्यात पहिला गावातला आपलं सामान आहे.
हा.
हा.
म्हणजे तुमचं सामान आहे का ठकी?
माझं सामान आहे.
बया सरपंच, तुम्ही जराशी चालूच आहे बरं का, म्हणजे चांगले चालू आहे हो.
हा. नाही, चांगलं चालू नाही.
हा.
ते कसं आहे माहितीये का, तिला आहे ना दोन घरकुलं पाहिजे होती.
हा का?
हा, मग एका घरकुलाच्या बदल्यात आहे ना दोन घरकुलाचे पैसे तिला काढून दिले, तेव्हा ते आपलं खुश झाले.
हा. हा.
आणि आपलं सामानच झालं.
बया म्हणजे सरपंच, म्हणजे तुम्ही तिला दोन घरकुलं दिले आणि आम्हाला गरीबाला एक सुद्धा नाही.
हा. शांते, तू कशाला काळजी करते? एक काय तुला चार घरकुलं म्हणलं तरी आपण मंजूर करू.
हा का?
आणि मग गावचा सरपंच आहे, घातल्याशिवाय राहत नाही.
हा. काय काय घातल्याशिवाय?
हा. ती घशाखाली दारू.
हा हा, मी काय म्हणते, तुम्ही आता एवढे मोठे सरपंच झाले, निवडून आले, आता दारू पिणं सोडून द्यायचं, आता गावचा कारभार पाहायचा जरा.
हा. हा.
हा, आमच्यामुळे तुम्ही निवडून आले ना.
आलो, निवडून आलो.
मग आम्ही तुम्हाला दिलं नसतं
काय?
मत मत, तर तुम्ही कश काय, तुमचं एवढं वर कस काय गेलं असतं?
हा. हा, वर गेलं नसतं, बरोबर आहे, वर गेलं नसतं.
तुमचं नाव नाव कस काय वर गेलं असतं एवढं?
हा. हा, नाव वर गेलं नसतं, बरोबर आहे. तुम्ही दिल्यामुळं माझं नाव वर गेलं.
हा.
हा शांत, तू काळजी करू नको.
हा. हा.
तुला मी काढू का?
हा, काढू का?
हा.
म्हणजे?
वर वर काढू का वर?
अहो हा ना सरपंच, त्याच्यासाठीच आले मी. लोक असे गेले वर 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 वर, पुढं पुढं पैशावाले झाले, मी अजून खालीच राहिले.
शांते, तू आहे ना तुला अशी वर घालीन ना, बरं का?
हा. वर घाली.
ए, ए, वर पोचवीन.
हा.
सगळ्याच्या वरती.
हा का?
गावात तुझा हात कोणी धरणार नाही.
हा का?
गाले सरपंच म्हणतात, तू फक्त सरपंच गाले बरोबर राहा.
हा.
हा.
घाले बरोबर हा?
सोबत सोबत.
हा का?
हा.
अहो सरपंच, तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही मी कधीच. फक्त आहे ना तेवढं मला वर काढा बाई या गरिबीमधून. लई मेली दुबळी गरिबी अशी आली का आमचा पिच्छा सोडीना हो. किती दिवस झाले ते पत्र्याचं घर बादा बादा गळत, अजून घर बांधता येईना आणि मला घरकुल भेटाना. पण मी म्हणले आता आहे ना घाले सरपंचाकडे जावा, ते मला घरकुल दिल्याशिवाय राहणारच नाही म्हणलं.
तू योग्य माणसाजवळ आलीस.
हा, मग आता तुम्ही सरपंच झाले ना हो.
तुला आहे ना एका हप्त्यात घरकुल मंजूर करून देतो.
हा. हा का?
हा ए शांते.
हा.
तू काळजी करू नको, तुला आहे ना.
अहो पडतान पडतान सरपंच.
नाही पडत नाही मी. मी आहे ए, बसतो बरोबर. I I ग. तू मला सांग, तुझं काढलेलं आहे का?
हा, काढलेलं?
हा.
काय?
ते आधार कार्ड, आधार कार्ड.
हा, आधार कार्ड काढले ना सरपंच.
काढलाय? आधार कार्ड काढलाय?
हो हो, काढेले काढेले सरपंच.
ते पॅन कार्ड काढलं का? पॅन?
हा.
PAN card.
PAN card?
अरे काय?
अहो सरपंच, त्याला पॅन कार्ड म्हणत्या.
हा, पॅन कार्ड, पॅन कार्ड.
हा.
ते काढलं का?
हा, ते बी काढले ना.
हा.
हा, तुम्हाला सांगते, सगळे डॉक्युमेंट माझे रेडी आहे. फक्त ते तुमच्या का आणून देते आणि तेवढं फक्त मा पुढं सारखं बरं का साहेब.
चिक चिक काढलंय ना?
हा.
चिक.
ठीक.
चिक काढलं का चिक?
काचा?
ते बँकेचं चिक.
चिक, चेक चेक.
हा.
हा हा हा, ते बी काढले साहेब मी.
हाय.
चेकबुक सुद्धा काढले.
काढलंय ना?
हा.
हा, मग तेवढं घेऊन या.
हा.
तुम्हाला लगेच घरकुल देतो.
हा का?
हा हा, घाले सरपंचाचा शब्द शब्द.
हं, बरं बरं.
हा.
आणि ऐका ना सरपंच.
बोला ना शांताबाई.
अहो, तुम्हाला सांगते, त्या ठकीला तुम्ही एवढं भारी काचाचं संडास बांधून दिलं आणि मी तिकडं वावरात हागायला जाते, तेवढं मला द्या ना सरपंच ते संडास बिंडास वगैरे बांधून.
हा. तू काळजी करू नको.
हा.
तुला आहे ना माझं सुद्धा संडास देतो.
हा.
हा.
तुमचं?
मग.
अहो काय बोलू राहिले सरपंच तुम्ही?
अरे तू येडी बिडी आहे का शांती?
हा.
अगं मला जी संडास यायचं योजना येणार आहे ना, ती सुद्धा तुला देतो.
हा.
दोन दोन संडास योजना तुला देतो.
हा का? हा का?
हा, एक वर बसायचं संडास, एक खाली बसायचं संडास.
हा. हा का?
हा.
म्हणजे त्या हिच्या काय ग तिचं त्या झुमरीच्या एडं पाहिलं म्या.
तसं तसं.
ते इंग्लिश म्हणत्या त्या, ते पण द्या का?
इंग्लिश. हा.
बया बरं होईल माय ना सरपंच, लय गुडघे दुखाते हो. आता काय सांगू, मला इतका आनंद हो राहिलाय. मग मी जाऊ का सरपंच? ते तेवढे कागदपत्र घेऊन येऊ का मग?
नाही, कागदपत्र घेऊन ये.
हा.
पण मी काय म्हणतो, हे बघ,
हा. तुम्ही काही म्हणा सरपंच, आता आहे ना मी जातेच बाई आणि मस्त कागदपत्र घेऊन तुमच्या इकडे आणून ठेवीते, म्हणजे तुम्ही ना लगेच मा ते लुटीत राहशाल पुढं प्रकरण.
हा. हा, प्रकरण लोटतो मी.
हा हा
आपल्याला लोटायचं लय भारी जमत प्रकरण.
हा हा
प्रकरण लोटायला पुढे जमवून देतो मी.
हा का? हा हा.
हा, तू तू फक्त कसं आहे
मग तुम्ही या सगळ्या बायांचं लुटीतच नेले ना. हा, आणि शांतीला तसंच ठेवलं.
आतापर्यंत. हा, शांती आतापर्यंत माझ्यापाशी आलीच नव्हती ना.
अहो मला वाटलं सगळ्या गावाला दिलं सरपंच, माकडं बी येईल का काय, पण सरपंच कुठं आला शांतीपर्यंत?
शांती कसं असतं, सरपंचा पैसे गेला पाहिजे. आता ही ठकी तिला पाहिजे होतं म्हणून ती 10 वेळा माझ्या पैसे घेत होती.
हा हा हा
हा, मग ते आली तर मी दिलं का नाही तिला? मला सांग, घरकुल आहे का कोणाचं तसं?
हा. नाही ना.
शांते, सगळ्या बायांचं मी वर आणलं.
हा हा.
आणलं का नाही?
वर आणलं?
गरीब परिस्थितीतून वर आणलं का नाही मी?
हा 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 हा. सगळ्या बायांना तुम्ही गरीब परिस्थितीतून वर आणलं, फक्त शांतीलाच गरीब ठेवलं.
मग पण शांतीच माझ्याकडे आली नाही तर कसं काय मी शांतीचं वर आणणार?
हो हो. बरं जाऊ द्या.
हं,
मी काय म्हणते सरपंच, आता आले ना मी, आता तुम्ही मा नाव वरती न्या ना मग.
हं. नेणार.
हा
तुझं सगळ्यांच्या वरती नाव नेणार.
हा ना.
हा,
बया सरपंच तुम्ही किती चांगले हो.
कसं गाले सरपंच म्हणतात आपल्याला.
हा हो.
एकदा घातल्याशिवाय कधी सुट्टी देत नाही.
काय घातल्याशिवाय?
घशाखाली थोडीशी.
दारू?
हा, कसं आहे, जरा घशाखाली गेली ना जोर येतो, जोर.
हा हा. हो हो.
हा हा. हम्म.
बरं मग मी जाऊ का आता?
थांब, तू जाते कुठे लगेच?
हा
तुझं वर आणायचं आहे ना?
हा.
नाव तुझं वरती आणायचं आहे ना, गरिबीतनं वर.
हो हो.
हा, आणायचं ना?
हा हा
हा, मग कशाला काळजी करते? ये बघ शांते, कसं आहे ते बोलून राहावं मोकळं.
हा हा हा
हाय का ना? आता ठकीला एवढं वर आणलं, काय होतं त्या ठकी पैसे?
हा. अहो काहीच नाही ना, अशी खोपट करून राहायची बारीकस.
हा, तुझं तरी पत्र्याचं शेड बरं आहे, त्याच्यापेक्षा लय बेकार राहत होती ती.
हा
हा, आता कशी राहते आहे पाय.
हा हा ना.
हा, मग तिनं जे मला दिलं ते तू देशील का?
तिने दिलं?
हा,
मग तिने काय दिलं तुम्हाला?
काय काय दिलं म्हणते, काय द्यायचं शिल्लक राहिलं? हा,
हा का?
हा.
म्हणजे?
काय द्यायचं शिल्लक राहिलं?
हा.
सगळंच मोकळं करून दिलं.
मोकळं?
हा, मग गाले सरपंच उगाच घालत राहतो का? हा.
म्हणजे म्हणजे ठकीनी तुम्हाला ते बी दिलं का?
सगळं दिलं, सगळं.
हा का?
हा.
मग तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहे?
हे काय, हीच अपेक्षा आहे सगळी.
हा का?
हा.
बया, म्हणजे मी जर तुम्हाला ते दिलं तर तुम्ही मला संडास, त्या ठकीवाणी घर बीर सगळं द्याल का?
तिच्यापेक्षा भारी घर देईन मी. तिला तर दोनच घरकुलं दिले.
हा.
पण तुला आहे ना, चार घरकुलं देईन, चार.
हा. हा का?
हा, आणि आहे ना, चार चार संडास देईन.
हा.
कांच्या पण संडासात तू आगायला बस.
हा.
हा.
बरं बरं.
फक्त घाले सरपंचाला एकदा घालू दे.
हा हा. हा का?
हा.
ते तुमच्या बायकोचं काय झालं, येत नाही का मग?
ते काय गेली तिकडं माहेरी. ते तिच्या बहिणीचं सगळं करून इकडे येईल.
मग आता म्हणजे आता मी काय देऊ तुम्हाला?
काय देऊ?
हा.
तू काय नाही केलं तरी चालेल.
हा.
तू फक्त गप्प पडून राह, मी सगळं करून घेतो.
हा, गप पडून?
हा. मग शांत असं पडायचं. तू अजिबात हालचाल करू नको, माझं मी सगळं करतो.
हा का?
गाले सरपंच म्हणतात आपल्याला.
हो हो.
हा, मग गाला गालीतलंय पुढे आपण.
हा का?
हा.
हा, बरोबर आहे. तुम्हाला निवडून दिला आम्हीच आणि आता ताण आमच्या डोक्याला झाला.
कशाचा ताण? ताण मला नाही, मला आख्या गावाचा एवढा ताण मला झेपतो का?
बरं. हा, लय व्याप आहे हो तुम्हाला.
बर, लय हे करू नको.
हा.
चल बरं रूम मध्ये आतमध्ये.
लगेच जायचं का?
हा, लगेच जा.
पण सरपंच, तुम्ही म्हणले ते तेवढं द्याल ना सगळं, चार चार घरकुल?
हा. दिलं दिलं.
हा?
तुला शब्द आहे आपला.
हा ना.
हप्त्यामध्ये तुला घरकुल मंजूर, संडास मंजूर.
हा.
हा, महिनाभरात तुझं घरकुल उभा करून देईन मी.
बरं बरं, चालेल चालेल.
चालेल ना?
हा.
मग चल आता आतमध्ये ये.
मला म्हण तुला चार चार घरकुलं देतो, संडाशी देतो. बरं झालं बाई, याच्याकडून आहे ना याला थोडं प्रेम देते. आता आहे ना मस्त घरबीर करून घेते, संडास बिंडाचं बांधून घेते आणि देते या सरपंचाच्या लात मारून. तवर घेते मस्त.
काय म्हणते शांत?
हा?
काय म्हणते?
नाही नाही, काही नाही, तेच म्हणत होते सरपंचाला थोडं प्रेम देते असं.
हा. हा, बर.
हं.
चल चल, गाले सरपंच आहे ना त्या.
चला चला, हळूच चला सरपंच.
हा, चल आपल्या रूम मध्ये.
हं.
हायला, लय घाम आला.
सरपंच.
हा.
बया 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 बया, तुमचा तर नुसता घाम गळू राहिला.
काय? हे काय एवढा घाम?
हा हा.
हात वल्ला झाला माझा.
हा ना.
अरे बा.
बरं, मी काय म्हणते सरपंच, आता मी जाऊ का?
हा. ये इकडं, बस जरा.
नाही, आता जाते ना मी.
हा. अरे बस जरा, जाशील जाशील तू. पण काय पण म्हण शांत, बरं का?
हा.
लय भारी वाटलं.
हा ना.
पाहिजे तर तुला गाडी सोडायला घरी पाठवतो.
हा का?
हा.
नाही नाही, गाडीची काही गरज नाही सरपंच. मला आहे ना सरपंच, गाडी घोड्याची बिलकुल हौस नाही.
हा.
मला फक्त घराची हौस आहे. असं मस्त घरामध्ये शोच्या वस्तू आणायच्या, स्वतःच तेवढं फक्त राहिलं घर झालं ना, म्हणजे टेन्शन नाही राहणार.
उद्या आहे ना, तू सगळी कागद घेऊन ये.
हा.
हा, सगळं व्यवस्थित करून देतो तुला मी.
हा का?
बरं का?
हा.
पण काय म्हण शांत, तू आहे ना आपल्याला खुशच लय केलं बरं का आज.
हा.
एवढं खुश कधीच कोणी केलं नाही एवढं तू आज खुश केलं.
हा ना. बया, तुमचा किती गळत होता.
काय काय?
घाम घाम.
हा, घाम.
हा, तुम्हाला म्हणायचे सरपंच पुसून काढा पुसून काढा, पण तुम्ही काच जो भिडले तो भिडलेच तुम्ही, परत काय हाटायच तयार नाही माग.
उगाच घाले म्हणत नाहीत आपल्याला, घातल्याशिवाय जमतच नाही.
हो. तुमचं आडनाव म्हणजे तुम्हाला शोभत बर का.
जमत ना?
हो मग.
घाले सरपंच आहे आपण.
हा.
हा, हा.
बरं, आता जाऊ का मग मी?
हा, तुझा सावकाश जा.
हा?
काय खायचंय तुला काय?
हा.
खायचंय का काय?
नाही नाही, आता इड काय आहे तवा तुमच्याकडे खायला?
तू काळजी कशाला करते?
हा?
हॉटेलला जाऊन नुसता फोन कर, तिथं सगळं तुला द्यायला लावतो.
हा. हा का?
हा.
बया, पण काही म्हणा, तुमच्यासारखा सरपंच होणे नाही कोणत्या जन्मामध्ये.
हा, होणार पण नाही जगात पुढं.
हा ना.
मग.
काय बाई तुमचं राहणीमान, काय तुमचा बंगला, काय तुमचे विचार, आणि किती जीव लावित्या तुम्ही. हा.
बरं का शांत, तू आज आहे ना आपल्याला खुश करून टाकलंस.
हा. हा.
तुला जे प्रकरण पाहिजे ना, तू कागदपत्र जरी नाही दिलं ग्रामपंचायत मध्ये आणून, तू फक्त मला सांग, लगेच पास करून टाकतो मी.
हा. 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 हा का?
हा.
बया, तुम्हाला सांगते सरपंच, तुम्ही आहे ना तोपर्यंत आता मला भीतीच नाही.
हा. हा.
काही प्रकरण येऊ, पहिलं शांतीला फोन करा.
बरं का शांत आहे, तू फक्त आहे ना अधून मधून मला थोडं देत जा बरं का.
हा. हा. काय?
मी नुसतं घालायचं काढायचं काम करेन.
हा.
घालायचं काढायचं?
प्रकरण.
हा हा.
नवीन आलं तर पहिलं मला कळणार ना.
हा. हा.
पहिलं नाव तुझं यादीत लगेच घालून देईन.
हा का? घालू?
हा, नाव नाव यादीत पहिलं नाव टाकेन, हा प्रकरण काढून घेईन तुझं पहिलं.
हा हा.
हा, फक्त आपल्याकडे लक्ष ठेव.
अहो सरपंच, तुमच्याकडे लक्ष आहेच आहे ना. लक्ष नसतं तर इथपर्यंत आले असते का? आणि एवढं प्रेम तुम्हाला दिलं असतं का मी?
हा, नाही पण तू आज आहे ना खुश केलंस.
हा, पण तुम्ही खुश झाले ना सरपंच?
हा.
हा, आता तुम्ही काय करा माहिती का सरपंच?
हा.
तुम्ही आता इकडं झोपून घ्या, तुम्हाला जरा जास्तच झाली. हा.
नाही, मी आता जरा झोपतो.
हा, फक्त तेवढं माझ्याकडे लक्ष ठेवा. हा, तुम्ही पुढच्या परत पुढच्या टायमाला तुम्हालाच निवडून देऊ आम्ही.
काय म्हणते?
हो.
मग तर काळजी करू नको तू.
हा, तेवढं संडासाचं लक्ष ठेवा फक्त आणि घरकुलाचं. हा.
संडासाचं मी माझं पण संडास तुला देऊन टाकेन.
हा हो हो.
हा.
हा.
चार संडासात कुठं पण संडासला बसतो.
बरं बरं, चालेल चालेल.
बर.
हा, जाऊ का मग सरपंच मी? हा, घ्या मग तुम्ही जरा लवंडून इड.
हा, जा.
हा.
हा, मी झोपतो थोडा आता.
हा, दार उघडच ठेवू का मग?
बाहेरनं कडी लावून घे का बाहेरनं.
हा का?
हा.
बरं बरं.
कोणी येत नाही आपल्या घरी.
उतरल्यावर फोन करा बरं का सरपंच.
काय म्हणाले शांती? फोन?
हा.
तू तर माझ्या काळजाचा तुकडा आहे, तुला रोज फोन केल्याशिवाय मी राहणार नाही.
हा. हा ना.
हा.
बरं बरं, मी जाऊ का आता? मानावरा वाट पाहत असेल घरी.
बरं बरं, तू जा.
आता कोणच्या बायांना देऊ नका बरं का घरकुलं.
नाही नाही, तुलाच फक्त आता.
हा, बरं बरं.
तू माझ्या जीवाचा पाखरू आहे.
हा हा.
हा का नाही?
हो हो. बरं सरपंच, कुठं चालले तुम्ही?
उड्या मारू किती, हक्का मारू किती, माझ्या मनासारखं झालंय ग. तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय ग.
बया सरपंच, तुम्हाला तर गाणं लय भारी येतं बाई.
हा. मग गाणं कसं आहे?
एकदम झकास आहे.
आहे ना?
हा.
मला तू आवडली ना, पाखरू म्हणल्यावर लक्षात आलं माझ्या.
बर बर. आता ना तुम्ही पडशाल पडशाल सरपंच.
हा. हा.
हा, हो, तुम्ही उठा. इड बसा वर.
हा, बसतो बसतो.
उडे मारा आणि इथं बसा उडी मारून.
हा, हे काय लगे आलो.
हा, थोडं गाणं चुकीचं म्हणले पण ठीक आहे, ठीक आहे.
कसं होतं गाणं?
हा, नाही नाही, छान आहे छान आहे.
गाणं कसं होतं मग? छान आहे.
हा, जाऊ द्या आता, घ्या झोपून.
बरं, झोपतो आता.
हा, येते बरं का सरपंच मी.
ये ये.
हा. बया, चला आता जाते निघून. झालं आपलं काम. सरपंचाला चांगलं नादी लावलं. आता काय घरकुलाचंही टेन्शन नाही आणि संडासाचंही टेन्शन नाही. पण सरपंच लईच ताईट व्हायले बाई आज. याची उतारल्याशिवाय काय हा आता सुधीवर येणार नाही.